लाडकी बहीण योजनेत चाळीसगावची दमदार कामगिरी, तालुक्याने पटकाविले तिसरे स्थान. राज्य सरकारने एक जुलैपासून संपूर्ण राज्यभरात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लागू केली आहे. या योजनेतून एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांना लाभ घेता येणार असून दरमहा प्रत्येकी पंधराशे रुपये देण्यात येणार आहे. त्यानुसार अर्ज प्रक्रिया सुरू आहे. सदर योजनेची अर्ज करण्याची मुदत एकतीस ऑगस्ट जरी असली तरी त्या अगोदर चाळीसगावने दमदार अशी कामगिरी केली आहे. जळगाव शहर, जामनेरनंतर चाळीसगावने जिल्ह्यातून तिसरे स्थान मिळवले आहे. जळगाव शहरात एकोणऐंशी हजार तीनशे दोन, जामनेरला बावन्न हजार एकशे पंचवीस अर्ज मंजूर झाले आहे. तदनंतर सर्वाधिक एकावन्न हजार तीनशे एकसष्ट अर्ज चाळीसगावातून मंजूर झाले आहे. तहसीलदार प्रशांत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व मंडळाधिकारी व तालुक्यातील तलाठी आदींनी घेतलेल्या परिश्रमामुळे एकावन्न हजारांहून अधिक अर्ज मंजूर झाले आहे. त्यांच्या या परिश्रमाला खऱ्या अर्थाने यश आले आहे. तहसीलदार प्रशांत पाटील हे स्वतः दिवसरात्र परिश्रम घेत कर्मचाऱ्यांना एका छताखाली आणून त्यांच्याजवळून अर्जांची चाचपणी करून ते मंजूर करून घेतले. दरम्यान the news किडाने तहसीलदार प्रशांत पाटील यांच्याशी संवाद साधला. यावेळी नागरिकांच्या सेवेसाठी तहसील कार्यालय नेहमी तत्पर असते, त्यात या योजनेच्या माध्यमातून महिलांची सेवा करायला संधी मिळाली याचे विलक्षण आनंद असल्याची प्रतिक्रिया यावेळी तहसीलदार प्रशांत पाटील यांनी दिली आहे. तत्पूर्वी तहसीलदार व त्यांच्या टीमने केलेल्या या कामगिरीबाबत सर्व स्तरातून त्यांचे कौतुक होत आहे.